तर उद्योजकांना त्रास दिल्यास मकोका लावणार असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्याची माहिती Uday Samant यांनी दिली आहे. कोणत्याही पक्षाचे असले तरी कारवाई होणार असंही Uday Samant यांनी सांगितलंय. बीडमधील प्रकरणानंतर सरकार अलर्ट मोडवर आलं असून आता पोलिसांना आज कोणतीही तडजोड न करता कारवाईचे आदेश दिले आहेत. दुसरीकडे अजित पवार यांनी पुण्यात वाहनं फोडणाऱ्यांवरही मकोका लावा असं म्हटलंय.
त्याच्यामध्ये ते असं पण म्हणाले की ज्यावेळी सरकारमध्ये एखादा पक्ष येतो तेव्हा ही प्रवृत्ती जी आहे ती त्या सरकारशी जवळीक साधायला सुरुवात करते, त्या पक्षामध्ये जायला सुरुवात करते आणि त्या पक्षाचं नेतृत्व आमच्यासोबत आहे असं दाखवून लोकांना छळण्याचा प्रयत्न करते. पण मी आपल्याला 100% सांगतो की अशा पद्धतीची प्रवृत्ती आम्ही ठेचून काढू. शेवटी आमच्या पक्षाची देखील काही नियमावली आहे, आचारसंहिता आहे. कुठच्याही परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचा उद्योजकांना त्रास होणे ही आमची भूमिका.
आमचा राजकीय हस्तक्षेप आहे का? अजिबात नाही. तरी काल 5 फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये 25 गाड्या फोडल्या आणि त्यापैकी 6 मोटरसायकली, 15 गाड्या, 4 ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग, अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा.